ठीक आहे ना, ते जवळचे जवळचे तेव्हा बघू. काय म्हणले तर देसाई साहेब, परंतु आम्ही मुंबईला येणार आहेत आणि संयम आहे, शांत आहेत आम्ही. संयम नसतं तर सहा महिने वेळ सरकारला आम्ही दिलाच नसता. संयमाचे पात्र मुंबईला यायला आता मराठाच्या घरातला एक बी थांबू शकत नाही. अख्ख्या घरातल्या मराठ्यांनी तयारी सुरू केल्या. स्वतःच्या पोराला नाही द्यायचं म्हणलं घरी बसून काय करणार लोक? घरी नाही बसत, घरी बसले पोराचं वाटलं झालं. मराठे पडले बाहेर, मराठे पडलेच बाहेर. काहींच्या अर्धवट तयारी आहेत, काहींच्या पुऱ्या होत्या ना आता आणखीन दिवस आता देत. तुम्ही बघा तयारी तर बघा कशी होती.
जरांगे पाटील, कुठलं मैदान निश्चित होऊ शकेल? म्हणजे अं, काही निरोप तुमच्या शिष्टमंडळाचा काही निरोप आला, म्हणजे कुठं करण्याची तुमची तरी इच्छा आहे?
शिवतीर्थाची सुद्धा पाहणी केली तुमच्या शिष्टमंडळाने शिवाजी पार्क.
शिवाजी पार्क
तसं पाहिलं तर मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्हाला जवळपास सगळे, कारण आता एवढा दोन तीन कोटी समाज बसायचा आहे, हे चॅलेंज. सरकारची जबाबदारी ते आम्हाला व्यवस्था करून द्यावी, नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार, आम्ही बसणार आहे.
जरांगे पाटील, ज्याप्रमाणे तुम्ही मुंबईकडे जाणार आहेत वीस किंवा सव्वीस जानेवारी रोजी, त्याचप्रमाणे किसान युनियन देखील देशभर असंच करणार आहे. काय वाटतं, हा योगायोग आहे की असं असंतोषातून उफाळलेली रणनीती म्हणावी लागेल?
नाही तर कोणत्या दिवशी पोहोचतो हे हे सांगता येणार नाही. वीसला मात्र गाव सोडणार लोकांची फजिती. हा,
किसान युनियन पण असंच करणार आहे.
आता त्यांचं मला माहित नाही ना, ज्यांचं अधिकृत माहिती घेतो मी, ते काय करणार आहेत काय नाही, अधिकृत माहिती नाही त्याच्यावर बोलू नये. परंतु आमच्याबद्दल आम्ही असं सांगतो की वीस जानेवारीला आम्ही गाव सोडणार आहे. दिशा मुंबईची आहे आणि ध्येय आरक्षणाचं, आम्ही त्या दिशेने चाललोय. दिवस मात्र पाच आहेत का सहा आहेत का आठ आहेत हे सांगता येणार नाहीत, कारण माझ्या चालणाऱ्या लोकांची सुद्धा फजिती नाही झाली पाहिजे. त्यांना नुसतंच पळवायचं, रात्रंदिवस पाय सुजले दुखणे आले तिथे नेऊन ऍडमिट करायचं का त्यांना मुंबईत नेऊन? सगळे सुरक्षित राहिले पाहिजे, सगळ्या समाजाच्या हिशोबानं सगळ्याला चालावं लागणार. पोरांना पळता येतंय म्हणून ते पळणार, जोरात चालणार, आणि वयोवृद्ध त्यांचा विचार नाही करायचा, मुलांचा विचार नाही करायचा. तारीख म्हणजे एखादी समजा अमुक अमुक तारखेला पोहोचणार आहे, तिथे गेल्या काय वाटप आहे का आरक्षणाची? मग जायच्या आधी हुकन नाही ना. तसं असतं मग त्याच वाहनं पळलेली असते आम्ही डायरेक्ट. मग ते एकवीसला जाऊ शकतो सकाळी आम्ही तिथं. वीसला इथून वाहनात बसायचं, एकवीसला सकाळी हजर. काय ताण आहे का एकवीसला वाटप हे आरक्षणाची? आम्ही त्या दिशेनं चाललोय. एक दोन दिवस मागं पुढे होऊ शकतं, पण लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे आम्हाला. लोक का ते नेऊन ऍडमिट नाही करायचे, लोकांच्या जीवाची काळजी आम्हाला घ्यायची.
तर या घोषणेनंतर मुख्यमंत्र्याचं काही बोलणं?
जरांगे पाटील, हा सगळा दौरा पायी पायी असेल का? मग अधूनमधून अं, रात्रीचा वेळी वगैरे असं वाहनांचा वापर होऊ शकेल ना?
नाही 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 पायी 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 शब्द दिला पायी, हो पायी शब्द दिला पायी.
संपूर्ण पायी दिंडी सर.
सगळा मराठा समाज पायी चालत, त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण कायमचं जाहीर करावं. तर एकदा अंतरवाली सोडली, विषय संपला. मुंबईत जाणार म्हणजे जाणार.
या घोषणेनंतर मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झाले का तुमचं?
वीस तारखेला तुम्ही
मुख्यमंत्र्यांनी काय आवाहन केलं होतं का तुम्हाला? की किती वेळा बोलणं झालं घोषणेनंतर?
नाही, त्यांचा परवा फोन आला होता, तब्येतीची फक्त विचारपूस करायला कशी आहे काय बस. आणि आम्ही ते समितीचा विषय त्यांना सांगितलं की समितीने काम केलं पाहिजे.
वीस तारखेला तुम्ही
महाजन साहेबांना सुद्धा सांगितलं की समि समितीनं काम मराठवाड्यात वाढवलं पाहिजे आणि महाराष्ट्रात सुद्धा वाढवलं पाहिजे. गुन्ह्यांच्या बाबतही आम्ही त्यांना महाजन साहेबाला सांगितलेलं होतं की तुम्ही घेतो घेतो म्हणून आणखीन काय प्रकारे लक्षात यायला. आणि नोटिशीचा विषय सुद्धा त्यांना सांगितला होता, पण मला वाटतं नोटिशीचा विषय थांबलेला दिसतोय असा अंदाजा आहे. कारण ते वाहनं शांततेत जाणार आहेत आणि खाण्यापिण्याचं धान्य घेऊन जाणार आहेत, म्हणून सरकारला त्याच्यावरती काही ऍक्शन नाही करता येणार, कारण ते काय दगड घेऊन नाही चालले त्या ट्राल्यात, म्हणून ते थांबलंय. आणि मराठा समाजाला विनंती, आपण काय दगड घेऊन नाही चाललो, ट्राल्या घ्या, आपलं संरक्षण होणार. रात्री पाऊस आला, दिवसा पाऊस आला, ऊन लागायला लागलं, आपल्याला बसता येईल, जेवता येईल, परत खाली बसता येईल. खाली जर ओलं असलं, चिखल असलं तर आपल्या वाहनात आपल्याला झोपता येईल. त्यामुळे ते घ्या, त्यात काय दगड नाही, सरकार काय अडवणार नाही, काय करणार नाही. आणि जप्ती केली तर फडणवीस साहेबाच्या घरी जाऊन बसू सगळेजण.
वीस तारखेला मराठा समाज मुंबईला आंदोलन करण्यासाठी जात आहे. दरम्यान ओबीसीच्या नेत्यांनीही मुंबईमध्ये आंदोलनासाठी परवानगी मागितली आहे. त्याच दरम्यान.
नाही, त्यांचं नाही मला माहिती, ज्याला ज्याला अधिकार आहे त्यांच्याबद्दल आम्हाला नाही माहिती. त्यांनी हा
दोन तीन दिवस झाले भुजबळांचं काही स्टेटमेंट येत नाही.
जाऊन दे बाबा त्याचं.
तुम्हाला करमायला का?
चलो, धन्यवाद.